जीवनाचा सर्वांगीण विकास हा जिल्हा परिषद शाळेतून होत असतो. मनसोक्त खेळायचं, अभ्यास करायचा, विविध उपक्रमांमध्ये सहभाग घ्यायचा. कोणताही दबाव नाही. जे जगण्याला पूरक जीवन असतं त्याचा उपभोग झेडपीच्या शाळेत घेता येतो, असं प्रतिपादन akole तालुक्याचे तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंचखडक बुद्रुक येथील बालानंद मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विस्तार अधिकारी माधव हसे, विठ्ठलपंत महाराज, सोपान देशमुख तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाऊसाहेब खरात होते. तहसीलदार मोरे म्हणाले की मला हा उपक्रम फार आवडला. मुलांनी त्यांच्या शेतातील भाजीपाला आणला, तो व्यवस्थित मांडला, त्याचा बाजारभाव ठरवला, आपला शेतमाल खपवण्यासाठी त्यांची धडपड दिसून आली, हे फार उत्सुकतेचं वाटलं. या वयात त्यांना आर्थिक ज्ञान आलं पाहिजे, त्यांना व्यवहाराचं प्रत्यक्ष आकलन झालं पाहिजे. मापन प्रक्रिया, आर्थिक उलाढाल, शेती आणि त्यातून मिळणारं उत्पन्न तसेच शेतकऱ्यांची कथा आणि व्यथा याची प्रत्यक्ष अनुभूती देण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षकांनी केलेली धडपड फार वाखाणण्याजोगी आहे, असं मत ही डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सागर शिंदे, शाळेचे मुख्याध्यापक रवी रुपवते, देविदास गिरे, अभिजित देशमुख, सागर देशमुख, शीतल देशमुख, हर्षता देशमुख यांनी अथक परिश्रम घेतले. या बालानंद मेळाव्यात स्वतः तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी विद्यार्थ्यांनी आणलेला ताजा भाजीपाला पाहून स्वतः खरेदी केला. हरभऱ्याची भाजी, लसूण, मेथी, भेंड्या असा दोनशे ते अडीचशे रुपयांचा भाजीपाला तहसीलदार महोदय यांनी खरेदी केला. यावेळी विद्यार्थ्यांशी हितगुज साधत त्यांना नकळत व्यवहार ज्ञानाचे धडे दिले. उंचखडक शाळेच्या या अनोख्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. akole टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
उंचखडकच्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आपण खूप चांगल्या प्रकारे एक आनंद, बाल आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. त्याच्यात मला जे विशेष वाटलं की तुम्ही तुमच्या शेतातलंच भाजीपाला आणला आणि त्याच्याबद्दलचं जे बाजारातलं ज्ञान बाहेर जाऊन मोठ्यापणी मिळतं ते आत्ताच तुम्ही शाळेतून एक व्यावहारिक ज्ञान घेतायत. यासाठी स सागर भाऊ, त्यानंतर उंचखडकचे सर्व ग्रामस्थ आणि विशेषतः रुपवते सर, या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो. कारण की हे भारताचं, आपल्या तालुक्याचं भविष्य आहे आणि त्यांना तुम्ही आयुष्यामध्ये आपल्याला जे झगडावं लागतंय त्याची जर का जाण आत्तापासून करून दिली तर नक्कीच मला विश्वास वाटतो की आपल्या उंचखडकमधला हा जो बाल आहे, हा जो विद्यार्थी आहे, तो त्याच्या कुटुंबाला भविष्यात कसा तग धरू शकेल यासाठी नक्कीच सपोर्ट करेल, मदत करेल आणि त्यातून तो बाहेर काढेल. त्यामुळे प्रथमतः तुम्हा सर्व मुलांचं, शिक्षकांचं, ग्रामस्थांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि मला या छान सुंदर अशा कार्यक्रमाला बोलवलं याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आणि खरं म्हणजे हा
आणि वेगळा असा का प्रोग्राम या ठिकाणी सागर भाऊ आणि आपले रुपवते सर आणि मुद्दे सर या सगळ्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी जो साकार झाला तो खऱ्या अर्थानं या विद्यार्थ्यांना जीवनामध्ये पुढे जी बाजारामध्ये गेल्यानंतर ज्या पद्धतीचा अनुभव येतो तो याच वयामध्ये जो अनुभव आलेला आहे तो खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनामध्ये एक प्रेरणा देणारा आणि त्यांच्या जीवनामध्ये तो एक विचार करण्या करण्यासाठी तो खरोखर चांगली एक संकल्पना या ठिकाणी या वयामध्ये त्यांच्या त्यांच्यामध्ये रुजवली, त्याबद्दल मी संयोजकांचं खऱ्या अर्थानं कौतुक करतो, स्वागत करतो. आणि ग्रामस्थांनी या ठिकाणी त्यांना जो प्रतिसाद द्यायचा दिलाय तो खऱ्या अर्थानं चांगला आहे. अजूनही सगळ्या ग्राम ग्रामस्थांनी आज बाजारला न जाता याच ठिकाणी बाजार करावा अशी मी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.